हो गाय.
पापा.
हा.
ये पप्पा पप्पा.
तर ही गाय साबण हात लावला, सोनू एवढा चिडवत होता.
कोमल सोना.
असं करते माझे बाल आहे ती असं करते. सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर गायुराणी आंघोळ करून आला, हे बघा, हे बघा, आता आंघोळ करून आलाय. आता तिला ती पोचते आणि ती हिटरचं तुम्हाला लय भीती आहे ना, ही जी रॉडची तिथनं काढते, तुम्हाला सांगते.
अंदर है मम्मा.
आ?
अंदर है.
क्या अंदर है?
अंदर है. ये ये अंदर.
अंदर है ना?
ये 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 इधर का इधर का.
हा, तर आता मी लोशन बिशन लावून तिला कपडे घातलं. इधर थोडस अजून केस पुसून घेऊ आपण. थांब ना. आता नाश्ता वगैरे दिला, खावा बिवा, मग वॉशरूमला पोटी आली. मग म्हटलं गरम पाणी होतं, म्हटलं ती दोन्ही पण काम एकदम होईल. तर तसंच आज लवकर घातली आंघोळ. आज काम घातली, फक्त पाणी गरम रोज तर असतं. थोडस ऊन निघालंय बघा, ती कसं केस पुढे घेते. ऊन निघालंय म्हणलं, बघा केस बघा कसलं करते ड्रामे बाज. हो काय? आ? हा हाँ, सूखने दो ना बेटा, थोड़ा सूखने दो ना. हाँ, तर ये लोशन देखो, रख दो. लोशन लावलं आता राहू बघा. तर हे गिझर आहे ना, गिझर सॉरी काय आहे आता हे गाईबद्दल काय कळलं. रॉड रॉड आहे ना, रॉड काढून टाकते. दोन लावायला लागते. सोनू पिलुरी शाळेत जाताना दोघांना एक एक लावायला लागतं, परत दो- दोन लावायला लागतात बकेट. ते निघाले की गायूला एक, पप्पांना एक. गाय उठली की लगेच वॉशरूमला जाते ना, तिला गरम पाणी लागतं म्हणून अं, त्यांच्या दोघांची आंघोळ झाली की लगेच पप्पा आणि गायूची असतं. म्हणजे गाय उठती कधी नसती, कधी करती नसती, पण आपली एक्स्ट्रा ठेवतो आम्ही कायम. आणि सगळ्यांची तळमळ खूप चाललेली आहे म्हणून आता एक हटवतो आणि एक आतल्या रूम मध्येच लावते. आणि लई करिंग करते, पण आता तुमची तळमळ एवढी चाललेली आहे त्यामुळं ती काढून टाकू. चला.
आपका चुका दो.
हा, चुका मेरा चुका दे उठो. थांबा की आता थोडस.
नहीं, मेरे को चुका दो.
कचर काय कचर लेके आओ, कचर झुमरू झुमरू.
दो नहीं.
हा, तर आज का नाही ती काढते, तुमच्या समोरच काढते मी.
ये बात
एक मिनिट, एक मिनिट. आता काम झाले, हे बघा, काढून टाकू एक गोष्ट आपली.
नहीं नहीं.
हे बघा.
तो तो
हा, काढलं बघा. आजपासून तिथं आपण ठेवायचा नाही, आत नेऊन ठेवते. आणि दुसरा ह्यो जुना आहे, नवीन रॉड आत आहे.
मम्मा, तेरे पास किती?
आ?
तेरे पास किती?
हा, असंच असतं. हा, थांबा, आले हा, थांबा. बघा, झुमरू झुमरू नाही आहे का गया फिर झुमरू? झाडू चाललंय. हा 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 ही बघा, फाडलं बघा गायूने. ही असं फाडलं, आपलं फॉर्म फाडलं गायूने. आणि सरके दीदीने फाड दिया ना, दीदी को देती हूँ तनका रुख. आता आपण कारण थोडंसं अजून खाली करते, तुम्हाला पण दिसायला पाहिजे. साफसफाई चाललेली आहे आपली. तर हां, मी आणि गायू कामं करायला लागलोय. आता राशन भरून घेते, कारण खूप दिवस झालं. हे आहे भात. आता जेवढा बसतोय तेवढा बसतोय ह्याच्यात. गाईचं वेगळे असते, गाईचं तिथल्या तिथे मुठभर लागते ना लवकर काढून टाकायला, मग म्हणून गाईचं का नाही. आ आ सांडलं बाबा. काय बाबा, ह्याच्यावर सांडलं तरी भरायचं ना. अगं आई हा. आज हॅलो का आहे बे? हा, हॅलो हॅलो हॅलो.
मम्मा कच्चा.
हात दुखायला लागलाय, मुरगाळाय हात उजवा.
मम्मा,
बरं बाप बापरे, गिर गया रे, गिर गया, गिर गया, गिर गया. थांबा.
बाबा,
तर बघा, किशानं मला मदत केली बरं का, किसूने माझ्या. तर आपला भात भरून झाला आता, चांगल्यातला भात आहे. आता तुम्हाला सांगते काय काय आहे. आता काय करायचं, चण्याची डाळ, हां, चण्याची डाळ चण्यात भरू. खूप काय काम आहेत. गायुरांची केस सुकली तर आपण बनवलेलं बघा, ती पाय पुसली दोन, ती आणि ती कशी दिसते ना, जुन्यालाच आपण नवीन केलेली, मग त्यामुळं छान छान वाटते का नाही. मग जावई बापू तर म्हणते कशाला घेतलीस दुसरी बाहेरनं, त्या लगेच गिर गया गिर गया गिर गया, बघितलं का?
मम्मा, बाबा,
हां, कशाला घेतलीस एवढी छान छान, बल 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 असं म्हणते. बाबा कर राय, बाबा बसलाय बरं का, अभ्यासाला बसलाय सोनू. थांब बाबा, थांब थांब. आपण म्हणून वर बसलोय रे राजा. प्लेट आणली तर झाली असते की आपली, प्लेट मध्येच भरलं असते, पण आता गायच्या नादानं बसली. ये तो इसका नाही आहे. हम्म हे भरून ठेवते इकडं. आता दुसरा हे एक घेऊया. सोनू, छोले का का रख दिया बेटा? छोले अंदर होगा देख, मूंगफली का लिया.
छोले.
हाँ हाँ, छोले अंदर है, दे साइड पे रखा है इंडक्शन के पास, वो लिया छोले का. ही बघा, मुगाची डाळ आहे हिरवी. ही बघा, हिरवी हिरवी मूग आहे आपली. छोला, बड़ा छोला ऊपर तो नहीं है ना बेटा, डब्बा बिब्बा छोले का?
ये
हाँ, छोला तो है वही उधर.
ये तो मूंगफली है.
मूंगफली है, हाँ, और छोला होगा देख.
मम्मा, कर को.
जम्मू प्रत्येक महिन्याला भेटायचं.
नहीं.
हा, छोटा ही है ना, थोडा ही है ना, मग रहने दो, दूसरा ही डाल देते.
मैंने आपको कर दिया, मैंने आपको कर दिया.
तर प्रत्येक महिन्याला भेटायचं का ना. कर दिया, ओके.
तो करो.
सुनो, और एक कहाँ गया रे? हाँ डबा और एक बघा, मला मदत करते गायू.
हम्म.
शेंगा आणलाय बरं का, शेंगा मूग मूग डाळ भरून झाली.
मम्मा, मैंने आपको कर दिया.
हम्म.
बोलो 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 बोलो
बदलो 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 ऐका क्या करू?
बोलो बोलो बोलो.
बापरे बापरे बापरे, गिर गए गिर गए रे, क्या करू अभी मैं? देवा, आता काय करणार? बापरे, क्या है आप? मूंगफली बोलो, क्या है ये? हम्म हाँ, मूंगफली है. तर चला, तर ही बघा, हे पण भरलं.
मैंने आपको कर दिया, मैंने आपको दिया, मैंने आपको दिया.
आता काय राहिलं? साखर आहे आणि ही छोले आहे. एक मिनिट, अजून काय आहे? लाल मसूर नाही का? इथं शेंगा आहे. तुमचे जावई बापू म्हणले होतेच बघा, अगं शेंगा आहेत आणि तू नाही म्हणतेस, आता ठेवायचं लपवून. नाहीतर बघा मला हात काय खरं नाही माझं. ही डाळ बीळ आहे, प्रत्येक महिन्याला मग आता प्रत्येक आठवड्याला आणावं लागतं.
चन्ना चन्ना.
आणि मसुरीच्या डाळीत का नाही आपण कुठली डाळ टाकू? लाल मसुरीतच अख्खी मसूर टाकते. गिल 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 गिल. आता बाया, आता गिल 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 गिल, आता का करायचं म्हणलीच नाही वाटतं आताच्या वेळी. काळी मसूर घेतली का नाही, अख्खी मसूर थोडीशी बारीकच आहे.
ये पप्पा का पप्पा का पप्पा का, ये पप्पा का.
आता काय करू आता? पप्पा पप्पा का गिर गया, मैं क्या करू, मैं कहाँ जाऊँ, मेरे पप्पा को हत करना हो हो करायचं आपण गाणं म्हणायचं आता.
या दादा काय?
ये दादा का है, ये चीनी है, साखर है, चीनी है वो.
आपका चुन्नी चुन्नी.
आणि ही बाकीचं चण्याची डाळ, गूळ आहे तिथं भरलेला आहे चण्याची डाळ. परत पोळ्यासाठी गूळ बिळ आणून ठेवलेला आहे, बेसन आहे, मैदा आहे, चिनी आहे, सगळे आहे. प्रत्येक आठवड्याला लागतं आपल्याला. तेल बिल तिकडंच आहे आता. आणि मी बघते आता डबा खाली आहे का एखादा. सगळी भरून झाली आपली डाळ. तर चला मी ठेवते फटाफट.
मम्मी
हे आहे डाळीवर जी आपण लावले का नाही त्या साईडलाच ठेवणार.
मम्मी
नीचे रख नीचे रख दो.
ये मम्मा,
तर
बाय सबको, मैं सोना हूँ.
हा सोनू सोना झालाय आता. तर ह्या डाळ्या ठेवते वर. आपण पेपर तर तिथल्या तिथं लावलेला आहे तसं.
सोना मम्मा शैतानी कर रहा था.
हा शैतानी कर रहा है. तर डाळ्या झाल्या वर ठेवून.
मैं
तर चला.
तो मम्मी बोल रही मैं शैतानी करता हूँ.
हा. वर ठेवले दाय. ते बघा, वर ठेवून आली असं.
हाथ से को हाथ से को.
सोनू बघा, हे बघा दोघं पण.
हाँ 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 हाँ.
हे किती लांब बसलंय बारक यार, हो बारक बघा किती लांब बसलंय. ते कॅमेरा दिसतंय तुम्हाला, ते आता ठेवते. सोनू, गुड मॉर्निंग किया.
गुड मॉर्निंग सबको, how are you? मैं भी ठीक हूँ.
हा, मग इधर का तो बघा, गुड मॉर्निंग सबको. गायूने असंच ठेवलंय हे सगळं.
कितना बड़ा है.
लय म्हणजे बाहेर जाऊन येते थोडं, सुकवते थोडं.
हाँ.
पापा का पूछ दिया.
हा, पप्पा का पोज दिया.
हाँ.
तो
तिथं टावेल आता सुकवायचा आपण.
पूछ दिया.
ओ धूप निकली है ना मम्मा.
हो, निघली आहे ना थोडा, पण हवा येते ना थंड, म्हणून बंद करू आपण पहिलं. थोडस अजून एक काम राहिलंय. तर सोनू जा बेटा.
तो बाय सबको, अब मैं जा रहा हूँ. मैं कुछ लेके जाऊँ उधर पे है तो
ये ये देखो राशन का वो राशन में रख देना.
ये
हाँ, ले जाओ. तर बघा, ही एवढं राहिलंय.
मम्मा का किसी देखो, मेरे
मम्मा
देखो सब
मम्मा
का किची
लोग,
का किसी देखो.
देखो कल्चर.
देखो सब लोग मुझे मम्मी मार रही है.
सोन्या सोन्या केपरी कसं घालून चाललाय. तर ही बघा कागद किती निघाली आपली.
दादा को
ही बघा एवढे सगळं. ती बघा आतल्या साईडला मी टाकलं आणि तिथं लावते दुसरा रॉड.
दादा को को मजा.
ठीक आहे, तर ह्याच्यात ठेवते पन्न्या, सगळं लागतं कचरा भरायला आपल्याला. आता काम करू. आता कैची आणि ही पाऊच बघा आपण काय करणार आहे. तर हँडवॉश करते, भरते, कारण गायनं ऑन केलाय कॅमेरा.
<laughs>
ए सोनू, बैठ जा. तर ही का नाही आज एकच दिवस संपला नाही तर लय हसलोय आज, तुम्ही पण हसताना.
मम्मा मैंने ऑफ कर दिया.
हे बघा लिक्विड ऑन कर दिया. बताओ मैंने ऑन किया पर तो बताओ.
मम्मा भर भर
भर भर बघितलं का? भर बघितलं का? हा हा देख तो दे. बघा मम्मी भर भर सारा भर असं म्हणते. सर उधर देखने दो ना, सारा भर भर अशी म्हणते मला. तर पिलून काय केलंय माहित आहे का? अं, सोनू पि गायूचा साबण उचललाय सकाळी, तिला उशीर झालेला शाळेत.
पप्पा ने पप्पा ने
पप्पा ने ऐसे किया क्या? पप्पा ऐसे कभी नहीं करते, ऐसे आरोप लग.
तूने तूने तूने
बघितलं का? पप्पाने नाही केलं की तूने किया म्हणते. म्हणजे हा पप्पा आहे ना, आम्हाला माहित आहे.
पप्पा है. ये पप्पा है पप्पा, ये पप्पा है पप्पा पप्पा, ये पप्पा है पप्पा,
किती भांडण रे बाबा. हा तर पिलून ना सु गाईचा हँडवॉश ही गाईचा साबण हात लावला.
मैं पप्पा पप्पा मैं पप्पा पप्पा पप्पा.
सोनू एवढा चिडवत होता. ऐका बोलून देते का ती. तर चला सगळी कामं करते आता मी. आणि पाऊस पण व्यवस्थित भरून घेतलाय आणि त्यातला जो पण आहे काढून घेते. आता माझे कामं सार सुरुवात आहे. तर काळजी घ्या. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि चालू आहे सगळं घरात असंच पडलेलं आहे. आता मी सगळे आहेत ना, तुम्हाला माहित आहे, साफसफाई तर होणार आहे, स्टार्ट आहे रुटीन. गाय हाय म्हटले की चालतं, तुम्हाला माहित आहे ना. आता किती वेळा काय बोलून गेली, पप्पा पप्पा बोलून देतात, तसंच आहे. तर बघा गाय कशी मजा करते माझी, कॅमेरा ऑन करायला मदत करते. तर पाऊस पण भरून झालेला आहे आपला, पूर्ण भरली बॉटल. आणि एकच हा ऑन कर दिया ना, एकच नुसतं चालू, एकच दिवस झाला संपलाय.
मैंने आपका दिया,
तर म्हटलं सकाळी भरायचं, तर पिलूला झाले शाळेला उशीर, मग ते पिलू ना गायूचा साबण उचलला, दुसरा पण कुठला म्हणजे निरमा बिरमायला कुठला धुतलाच नाही, म्हणजे अं, हे सर्फ एक्सेल वगैरे काय घेतलं नाही, अं, काय सुद्धा म्हणजे दुसरं गायूचाच राईट हँड उतार उचललाय.
आपने अकेला आप बोलते पापा दिए,
पण सुनू कसा म्हणतो मम्मी छी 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 गायू कसा साबण, एवढा हसलो गाय आता म्हणत नव्हती का आपका.
मैंने छोटा भी ये आपका है, आपका
मग त्यामुळे ना हँडवॉश भरून ठेवणं खूप गरजेचं आहे. बारकं लई सगळ्यापेक्षा जास्त बारकच यूज करतं हँडवॉश, माहित आहे का.
आपका है। देखो
आता माझी रुटीन चालू आहे, तर अजून सगळं घरातलं पसारा तसंच पडलेला, सगळे कामं करते.
मम्मा, आपका मैंने डाला
बघितलं का बघा अंकल लाया, तर असंच असतं.
ये आपने डाला, आपने डाला, आपने
बघितलं का किती, हाँ ठीक है मैंने लाया ना, कोई बात नहीं. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर दो.
आपने डाला छोटा बीबी
अच्छा अच्छा ये दिखा दो, हाँ बाय कर दो, बाय. लव you सबको. बाल सुखाते बाहर जाके, लव you. पढ़ाई करते अभी. लय काम वाढवतं, लय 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 काम बघा अं, करते मला लय. अगं होय बघा बघा कसलं दिसतंय. अगं बाबा असं करते माझं बाल आहे ती, असं करते मी.
नहीं,
बघितलं तिचं बाळ. काळजी घ्या, धन्यवाद, बाय, लव you.
मेरा Bye है, बाय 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 बाय।
मेरा बाळ आहे, लव you करो. अगाया
तू है बिया बिया,
तू बिया आहे, मी बिया, आता मी बिया बिया आहे. तू कोण आहे? अंकल.
मैं आपको
<laughs>
मैं कहूँ है,
अंकल झालाय, अंकल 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 झालाय हो.
मैं कहूँ आपका
बघितलं का मी दुखतंय, नाकातलं दाबून टाकलं. चला काळजी घ्या, बाय करतो, बाय करतो.
मम्मी
हो
ठीक है,
नाही तर त्या काशी करायचं ती बघितलं का कसं म्हणते येत नाही म्हणून करते.
ऐसे करना।
काळजी घ्या, चल बाय करतो, बाय करतो, बाद में करते. चला ती तसं करते, माझं शिंबूड काढल्याशिवाय राहणार हे की लेके आओ निकालते. चला.